ज्या ठिकाणी तुम्हाला शाडू मातीच्या मूर्ती आहे, POPच्या मूर्ती आणि लगद्याच्या मूर्ती आहे, तिन्ही ऑप्शन या ठिकाणी आहेत. प्रत्येक साईजमध्ये मिळत आहेत, प्रत्येक वेगळ्या वेगळ्या रेंजमध्ये मिळत आहेत.
आणि मस्त आहेत, रेखीव आहेत.
एक जण आरामात उचलू शकतो.
आणि हा गणपती आहे तो 4000 रुपये आहे आणि वेगळे वेगळे वर्कशॉप आहेत.
त्याच्या मागचा पण भारी आहे.
पहिले साधी मूर्ती होती, आता आपण ती कस्टमाइज केली. तुम्हाला ही 4.5-5 पर्यंत पडून जाईल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता गणपतीला अवघे 30 दिवसांपेक्षा कमी दिवस राहिलेले आहेत. ठिकठिकाणी लगबग चालू आहे आणि असेही काही लोक असतात ज्यांचा मूर्तिकार दरवर्षी फिक्स नसतो. म्हणजे कसं मार्केटमध्ये वेगवेगळे वर्कशॉप असतात, त्या ठिकाणी ते लोक भेट देऊन जी मूर्ती आवडेल ती तीच लोक सिलेक्ट करत असतात. आता आपण आहोत मुंबईतील प्रसिद्ध अशा लालबाग चिंचपोकळी या एरियामध्ये आहोत. आता म्हणजे चिंचपोकळीच्या ब्रिजजवळ आहोत. दरवर्षी या चिंचपोकळीच्या एरियामध्ये खूप सारे वर्कशॉप असतात ज्या ठिकाणी POP आणि शाडूच्या वेगवेगळ्या गणेश मूर्ती या ठिकाणी असतात. आता आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत, म्हणजे ज्या एरियामध्ये आपण जाणार आहोत तिथे आपण फर्स्ट टाइमच जातोय. म्हणजे दरवर्षी मी ऐकून असतोय पण आलो मी पहिल्यांदा, ते म्हणजे गणेश टॉकीजच्या एरियामध्ये, जिथे पहिला हा गणेश टॉकीज होता तो त्या ठिकाणी तो तोडलेला आहे. त्याच्या ठिकाणी जी एमटी जागा आहे तिकडे आतमध्ये भरपूर सारे वर्कशॉप आहेत. म्हणजे जर तुम्ही या ठिकाणी आलात तर तुम्हाला खूप सारे ऑप्शन भेटतील. म्हणजे जसं की गणसंकुलमध्ये, म्हणजे करोडच्या गणसंकुलमध्ये जसे वेगवेगळे वर्कशॉप आहेत तसेच सेम या ठिकाणी वर्कशॉप आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, बरोबर समोर येतो इथे लालबागचा राजा. नंतर इथे आपण श्रॉफ बिल्डिंगच्या दिशेने येऊन इथे हे गणेश टॉकीज आहे जिथे हे आतमध्ये खूप सारे वर्कशॉप आहेत. आणि इथून जवळचं स्टेशन म्हणजे चिंचपोकळी. इथून चिंचपोकळीचा ब्रिज हा समोर आहे आणि 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तुम्ही तसं पण इथे आल्यावरती बाहेरच्या शॉपला असे पलीकडे वगैरे खूप सारे या ठिकाणी वर्कशॉप आहेत, त्याच्यामुळे जर तुम्ही इथे आलात तर खूप ऑप्शन आहेत. चला आपण जाऊया आतमध्ये. तर हे बघा, आता आपण आलो आहोत चिंतामणी गणेश संकुलमध्ये, ज्या ठिकाणी भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी वर्कशॉप आहेत. उदाहरणार्थ हे बघा, इथे आर्यन आर्ट आहे, त्याच्या बाजूला सिद्धिवल्लभ आर्ट्स आहे, त्याच्या बाजूलाच गणेश आर्ट आहे, त्याच्या बाजूला माऊली आर्ट्स आहे, त्याच्या बाजूला कुठला तरी आहे तिथे काम चालू आहे, त्याच्या बाजूला तिथे चिपळूणकर ब्रदर्स आहे आणि इथे आर्टिफिशियल फ्लॉवर पण आहे. आता आपण जेवढं शक्य होईल तेवढ्या वर्कशॉपमध्ये या ठिकाणी आपण जाऊया. तर हे बघा, पहिलंच आपण चाललो आहोत आर्यन आर्टमध्ये, जे इथे फर्स्ट शॉप आहे. आणि बघा, इथे आल्या आल्या आपल्याला चारही बाजूला गणपतीच्या मूर्त्या दिसत आहेत. बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे गणपती बाप्पा आहेत ते. नमस्कार मित्रा, मला सांग की तुमच्या इकडे वर्कशॉपमध्ये म्हणजे आर्यन आर्टमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या मूर्त्या आहेत?
आपले तर POPचे आहेत, मातीचे आहेत आणि लगद्याच्या पण आहेत.
अच्छा, म्हणजे तिन्ही प्रकारच्या मूर्त्या तुमच्याकडे मिळतात.
हो हो आहेत ना.
जबरदस्त. बघायला आहेत का इकडे आता? हां,
ही POPची आहे.
अच्छा, इकडले आहेत, ही POPच्या मूर्त्या आहेत.
ही पहिले साधी मूर्ती होती, आता आपण ती कस्टमाइज केले, हिरे बिरे लावून रेडी केली.
अच्छा, म्हणजे ही अशा प्रकारे ही साधी मूर्ती होती आणि तुम्ही हिला पूर्ण ड्रेपरी वर्क आणि डायमंड वगैरे लावलात आणि त्याच्यामुळे मूर्तीचा डायरेक्ट लुकच डायरेक्ट चेंज झाला.
हां आणि ही मातीची आहे, या सगळ्या मातीच्या आहेत, या समोरच्या सगळ्या मातीच्या आहेत.
अच्छा, ओके. या
याच्यात पण आपण कस्टमाइज करून देतो. ही समोरची आहे ती पण मातीचीच आहे, प्युअर मातीची.
काय बोलतो?
ही आपण रेडी केली आता मूर्ती.
अच्छा, ही अजिबात वाटत नाही मातीची मूर्ती आहे, कारण की अशा प्रकारे POPची व्हरायटी खूप असते.
म्हणजे मातीमध्ये पण तुम्ही असे ऑप्शन तुम्ही लोकांना देऊ शकतात.
हो, समोर पण आहेत, त्या पण मातीचेच आहेत, त्या पूर्ण बुक झालेल्या आहेत आपल्या.
अच्छा, पण ॲक्च्युली ते जशा प्रकारे वर्क केलं ना तशा प्रकारे मातीची मूर्ती अजिबात नाही वाटत. हां, आणि लगद्याची?
लगद्याची हे एक आहे आणि ह्याच्यात पण आपण तसं वर्क करून देतो.
ओके.
आणि ती पण समोर लगद्याचीच आहे, ती पण आपण ज्वेलरी विलरी केले करून ठेवलेली आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारच्या मूर्तीमध्ये तुम्ही वर्क करू शकतात.
हो हो,
ॲक्च्युली कसं POPच्या मूर्तीमध्ये वर्क करणं खूप सोपं असते, पण अशा प्रकारच्या मूर्तीमध्ये थोडं अवघड असतं. आणि लगद्याच्या मूर्त्या वजनाला खूप हलक्या असतात ना?
खूप हलक्या, आपण 2 फुटाची पण एक जण आरामात उचलू शकतो. ही आता लगद्याचीच आहे, ही मातीपासून आणि shadu मातीपासून आणि आपला काथा मिक्स आहे याच्यात.
हां हां. अच्छा, हीच जर मातीची असती तर केवढी वजन झाली असती.
हो,
मस्त, भारी. यांच्याकडे आता आपण बघणारच आहोत सगळ्या प्रकारच्या मूर्त्या. आणि मला सांग की इथे समजा कोणी तुमच्या वर्कशॉपमध्ये आला तर त्याचं टायमिंग काय आहे?
आपलं आम्ही आता इथेच राहतो, आम्ही आता 2 महिने इथेच राहतो, रात्रभर चालू असतो, सकाळपासून रात्रभर.
म्हणजे कोणी पण कधी पण इथे बुकिंगसाठी आला तर होऊन जाईल.
हो,
ओके, आणि समजा कोणाला बुकिंग करायचं असेल तर ते कधीपर्यंत बुक करू शकतात?
आता या ज्या मूर्ती आहेत ना, आता आपण परत म्हणजे रिक्वायरमेंट घेत नाही, कारण की आता ही मूर्ती आहे तर हीच मूर्ती तुम्हाला भेटेल, याच्यावर आपण डबल बुकिंग घेत नाही, कारण की अवेलेबल नाही मूर्ती.
ओके, म्हणजे तुमच्या वर्कशॉपमध्ये जेवढ्या मूर्त्या आहेत तेवढ्याच तुम्ही देऊ शकतात.
हां,
ओके, ठीक आहे, चालेल. आणि मला सांग की तुमच्याकडे समजा कोणी आलं तर POPच्या मूर्तीसाठी अप्रॉक्स रेंज काय असू शकते प्राईसची?
जर 1.5 फुटाची घेतली तशी जर कस्टमाइज करून घेतली तर तुम्हाला 6,000 रुपयाला पडेल. आणि जर अशी म्हणजे अशी जर खाली मूर्ती
अच्छा,
नॉर्मल वाली.
नॉर्मल मूर्ती घेतली तर तुम्हाला 4,000 रुपयाला पडेल 1.5 फुटाची.
ओके. आणि मातीचा रेट काय असेल तेवढा मग अप्रॉक्स?
मातीची आता कसं आहे माहिती आहे काय, प्रत्येक मूर्तीची फिनिशिंग वेगवेगळी असते. आता ह्या फिनिशिंगमध्ये कसं आहे, ही मूर्ती तुम्हाला 6,000 रुपयाला पडेल.
बरोबर. अच्छा, ही मातीची आहे.
हां, ही मातीची आहे, प्युअर मातीची आहे.
ओके.
आणि ही जर घेतली तर तुम्हाला ही 4,500-5 पर्यंत पडून जाईल.
अच्छा, इथे माझं लक्षात गेलं नाही. ॲक्च्युली शंकराच्या रूपामध्ये तुमच्याकडे 3-4 प्रकारचे गणपती आहेत. मस्त, ठीक आहे. आणि तुमच्याकडे डिलिव्हरीचा वगैरे काही ऑप्शन असतो काय?
हो हो, म्हणजे आम्ही पॅकिंग विकिंग करून देतो, डिलिव्हरी करत नाही.
मग तुम्ही कुठपर्यंत देता? हां,
तुम्ही घेऊन म्हणजे इथनं घेऊन जाऊ शकता, डिलिव्हरी नाही आपण करत, पॅकिंग विकिंग करून देतो.
ओके, ठीक आहे, चालेल. मी तुमच्याकडले गणपती बघतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट, मगाशी तू व्हिडिओ करण्यासाठी रेडी नव्हतास, कारण तू म्हणलास की मला जमणार नाही बोलायला. एवढा छान बोलतोस आणि व्हिडिओला रेडी नव्हतास. ठीक आहे, चल चालेल, thank you.
Card वगैरे यांचं.
कार्ड आहे का तुमचं?
देतो.
तर चला आता आपण इथे गणपती बघायला आलो आहोत. पहिलेच आहे तिकडे POPचे गणपती चालू होत आहेत. POPच्या गणपतीला ड्रेपरी वर्क केलेली आहे आणि मी त्याला खास करून या सेकंडवाल्या गणपतीची प्राईस विचारली, जी POPची आहे आणि खूप सुंदर त्याला फेटा आणि धोतर घातलं होतं.
भारी आहे.
आणि या गणपतीची प्राईस आहे 6,000 रुपये.
6,000.
इथे बाजूला आपण बघू शकतो कमळावरती गणपती आहे, त्याच्या बाजूला इथे असं साऊथचा लुक दिलेला अशा प्रकारे गणपती आहे. आणि इथे गजमुखाचा अवतार आहे.
हा पण छान आहे.
आणि धनश्री, हा गणपती किती रुपये बोलला?
4.
अच्छा, हा गणपती आहे तो 4,000 रुपये आहे आणि POPची मूर्ती आहे. खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत.
आपण बघ इथे नारळावरती बसलाय.
हा बघा, इथे नारळावरती गणपती बसलेला आहे आणि इथे बैठा पोजमध्ये आहे. खूप सारे गणपती आहेत इथे खाली आपण बघू शकतो.
इथे उंदर उंदरावरती पण आहे.
हा उंदरावरती गणपती आहे आणि इथे गणपती आहे, हा लालबागचा राजा आहे. खूप सुंदर आहे. जवळपास एक 1.25 ते 1.5 फुटाचा गणपती आहे. आणि या तुम्ही जर वर्कशॉपमध्ये आलात तर तुम्हाला खूप सारे ऑप्शन या ठिकाणी आहेत.
ऑप्शन आहे.
इथे बघू शकतो आपण असा या बाजूला आहे तो डायमंड वर्क केलेला गणपती आहे. इथे आहे तो सर्व फेटा आणि धोतर वगैरे सजवलेला गणपती आहे. मस्त. हे बघा इथे पण आहे, सिंहासनावरती बसलेला आहे शंकराच्या रूपातला.
दत्ताच्या रूपातला पण आहे बघ.
काय म्हणते?
दत्ताच्या रूपातला पण आहे.
हा मस्त आहे आणि मोठी मूर्ती पण आहे, दत्त अवतार. तर हे बघा आता आपण आर्यन आर्टमधून निघतोय. तुम्हाला जर इथून मूर्ती हवी असेल इथे तर हा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. चल मित्रा, thank you, bye. नमस्कार दादा.
नमस्कार.
हा इथे आता आपले दादा भेटले. दादा आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधले. नाव का तुमचं?
कौशल जैन.
अच्छा, कौशल दादा या ठिकाणी. आणि तुम्ही आता इथे गणपती म्हणजे बुक करण्यासाठी वगैरे आलेत काय?
नहीं, हमारा मूर्ति तो सालों से एक ही मूर्तिकार बनाता है, लेकिन माहौल यहाँ पे है.
हां हां
लालबाग परेल मतलब गणपति का मार्ग यहीं पे.
हां, म्हणजे कसं आहे की शेवटी तुम्ही गणपती बुक केलायत, पण ही जी ओढ असते ना की जाणं, बघणं वगैरे आवडणं, मस्त असते ते.
यहाँ मतलब गणपति का पूरा जर्नी शुरू से लेके आखिर तक Lalbaug Parel.
हां हां, ठीक आहे, चालेल, भेटून मस्त वाटलं. Thank you.
Thank you, good job.
तर हे बघा आता आपण जात आहोत माऊली आर्ट्समध्ये, विशाल घाणेकर यांच्या वर्कशॉपमध्ये. आणि इथे आल्यावरती आपण बघू शकतो भरपूर साऱ्या मूर्त्या आहेत. म्हणजे POP आणि माती दोन्ही पण वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि इकडल्या POPच्या मूर्त्या बघितल्या ना खूप आकर्षक वाटतात. म्हणजे इथे आपण बघू शकतो ही पहिली मूर्ती आहे. ही पहिली मूर्तीच खूप एकदम भारी वाटते आणि त्या गणपतीचं ॲक्च्युली जे धोतर आहे ना त्याचं काम एकदम मस्त वाटते आणि POPची मूर्ती आहे.
हा ते वेल्वेट टाईप आहे वाटतं ना थोडं.
हा खूप सुंदर वाटते. आणि त्याच्या बाजूला अशी ती विष्णू रूपामधली गणपती आहे आणि या गणपतीचे ॲक्च्युली पोज पण मस्त वाटते. आणि पुढे आपण बघू शकतो हे जे गणपती आहेत ना हे ॲक्च्युली म्हणजे मोठ्या गणपतींची ही प्रतिकृती आहे.
हे ह्याची पण आहे.
हा गेल्या वर्षीचा मुंबईचा सम्राट खेतवाडी 6वी गल्ली त्याचा हा गणपती बाप्पा होता.
ह्याच्या बरोबर लक्षातच असतं.
हा आणि बाजूचा आहे तो ताडदेवचा गणपती, ताडदेवचा राजा गेल्या वर्षीचा. आणि बघा इथे सगळे मोठे मोठे गणपती असे अशा पोजमध्ये असतात असं वाटत.
हे हा बघ, हा पण छान आहे.
आणि हा पण गणपती एकदम मस्त वाटतोय, नागावरती बसलेला आहे आणि शंकराच्या पिंडीला मिठी मारलेली आहे.
हे मस्त.
आणि इथे बाजूला ज्या तीन मूर्त्या आहेत ना त्या तिन्हीच्या तिन्ही मूर्त्या या लालबागच्या राजाची प्रतिकृती आहे.
हा पण
ही बघा ही पहिली छोटी आहे, नंतर ही त्याच्यापेक्षा मोठी आहे आणि त्याच्यापेक्षा मोठी आहे. खूप सुंदर वाटतात. POPचं वर्क आहे आणि मस्त एकदम शाईनमध्ये मूर्ती वाटते. त्याच्या बाजूला आपण इथे बघतोय, हे बघा इथे ही स्वामी समर्थांची मूर्ती आहे.
स्वामींची.
स्वामी समर्थांची मूर्ती मी ॲक्च्युली आजपर्यंत अशी बघितली नाही, कारण कसे प्रत्येक वेळेला अशी नॉर्मल स्वामींच्या रूपामध्ये बसलेले असते, पण इथे कसं ते बसलेले आहेत आणि मागे दत्ताचा अवतार या ठिकाणी दाखवलेला आहे आणि बाजूला आहे ती जय मल्हारचं रूप आहे.
आणि कलरिंग छान आहे यांचं, कलर शेड.
मस्त. हा आणि ॲक्च्युली कलर शेड पण हे बघा इथे हा वेगळाच ॲक्च्युली कलर वाटतो आणि मस्त वाटतो. आणि गणपती बघा एकदम भारी वाटतोय हा, मस्त.
हे वाले पण आहेत, पोशाखवाले पण आहेत.
हा ॲक्च्युली पण इकडे POPचे जे मूर्ती आहेत ना त्याची व्हरायटी खूप वाटते.
खूप आहे आणि मस्त आहेत, रेखीव आहेत.
हां, आणि हा गणपती बघ, मला हा गणपती जरा स्पेशलच वाटला. म्हणजे कासवावरती आहे, कासव ॲक्च्युली समुद्रामध्ये आहे आणि त्या कासवावरती गणपती बसलेला आहे आणि त्याच्या बाजूला शंकराच्या रूपामधला आणि खाली नंदी आहे.
हा, अरे कास हा पण छान आहे. नंदी आहे.
भारी. हा बघा, याच्या बाजूला तो कमळावरचा आहे, म्हणजे जुन्या काळामध्ये जेव्हा गणेश गल्लीची मूर्ती ही अशा प्रकारची होती आणि ही प्रभावळ पण खूप सुंदर वाटते. म्हणजे ॲक्च्युली इकडे मी बघतोय ना तर POPच्या मूर्त्या आहेत ना ते खूप सुंदर आहेत, प्लस त्यांची प्रभावळ पण छान आहे.
प्रभाव.
आणि हा आहे तो गेल्या वर्षीचा चिंचपोकळीचा चिंतामणी, मस्त.
हा,
हे बघा, इथे जर तुम्ही आलात तर हे साईडचे सगळे रॅक आहेत ना ते POPचे आहेत आणि मधल्या बाजूला आणि त्या कॉर्नरला आहेत ना ते या मातीच्या मूर्ती आहेत.
शाडू मातीच्या.
हां, तर हे बघा, इथे आता आपण बघणार आहोत ते शाडू मातीच्या मूर्त्या बघणार आहोत. पहिलीच जी शाडू मातीची मूर्ती आहे ना ती खूप सुबक वाटते आणि ॲक्च्युली शाडू मातीच्या मूर्तीला ना असं ड्रेपरीचं काम तसं बघायला खूप कमी भेटते. हे बघा, धोतर, शाल आणि फेटा हा जबरदस्त वाटतोय आणि गणपतीचा चेहरा पण एकदम जबरदस्त आहे, भारी. तर हे बघा, इथे आपण लाईनीमध्ये बघतोय ना ते सगळे आपल्याला इथे मातीच्या मूर्त्या आहेत. ही मूर्ती पण सुंदर आहे, एकदम सिम्पल. आणि इथेही पुन्हा आणि जे बुकिंग झालेली आहेत त्यांची या ठिकाणी ही नावं लिहिलेली आहेत. तर इथे आपल्यासोबत हा मित्र आहे. मित्र नमस्कार, नाव का तुझं?
नमस्कार. गिरीश सकपाल.
गिरीश.
हां.
ओके, मला सांग की ह्यांचं तुमच्या या माऊली आर्टचं टायमिंग काय आहे इकडे?
ती सकाळी 11:30 ते रात्री 1 वाजेपर्यंत.
अच्छा, सकाळी 11:30 ते रात्री 1 वाजेपर्यंत आणि संपूर्ण दिवस चालूच असते ना?
हां.
ओके, आणि तुमच्याकडे POP आणि shadu दोन्ही पण भेटते ना?
हां.
ओके, आणि समजा तुमच्याकडले गणपती समजा कोणाला आवडले तर तुम्ही डिलिव्हरी करतात काय?
नाही, डिलेवरी नाही करत. त्यांना बॉक्स आणून द्यायला लागतो. आम्ही डिलेवरी करून स्वतःहून हां घेऊन.
पॅकिंग करून.
अच्छा, म्हणजे तुम्ही लोक फक्त पॅकिंग करून देणार आणि त्यांचं त्यांनी घेऊन जायचं. ऐक ना, तुला या वर्कशॉपमधले कुठला गणपती आवडले?
ह्यांच्याकडे ना POPच्या खरंच मूर्त्या खूप सुंदर आहेत, पण मला आवडलेली बघ ही वाली, ही खूप मस्त आहे.
हां, ॲक्च्युली या मूर्तीबद्दल सांगायचं म्हणजे ही अशी मूर्ती आहे ना, मी मूर्तिकार विशाल शिंदे यांच्याकडे आणायला गेलो होतो, म्हणजे फायबरच्या मूर्ती असतात त्या, आणि मला ही खूप आवडलेली. मी घेतली नाही, म्हणजे दुसरी घेतली रिप्लेसला, पण मला ही आवडलेली.
आणि ही पण क्यूट आहे.
अरे ही मस्तच वाटते, उशीवरती बघ, एकदम भारी, एकदम लहान असं रूप आहे.
ही पण क्यूट आहे. अजून एक <laughs> ही आवडली.
हां, अच्छा, तुला या तीन या आवडल्या. मला जे समोरच्या स्टार्टिंगला आपण जे POPची लाईन जी बघितली ना, या सगळ्या मूर्त्या या जबरदस्त होत्या. तर हे बघा, आता आपण चाललो आहोत चिपळूणकर ब्रदर्स या गणपतीच्या कारखान्यामध्ये. नमस्कार ताई.
नमस्कार.
हां, नाव का तुमचं?
मोहिनी दिवाळे.
अच्छा, मोहिनी. अच्छा, मोहिनी ताई.
हां, सरांचा हा कारखाना आहे. म्हणजे सरांनी हे केलेलं आहे.
का म्हणता? अच्छा, तुमच्या सरांनी.
सरांनी.
ओके, आणि तुमच्याकडे शाडू माती आणि POP दोन्ही मूर्त्या उपलब्ध आहेत.
दोन्ही पण आहे. हां, दोन्ही पण आहे.
ओके, आता या बाजूला मला ते दिसत आहेत ते शाडू मातीचे आहेत काय?
हो, शाडू मातीचे आहे.
ओके, हे बघा, इथे आपण पाहू शकतो शाडू मातीच्या मूर्त्या आहेत ना, ते ॲक्च्युली म्हणजे खूप चांगलं चांगलं काम केलं आहे. उदाहरणार्थ आपण इथे बघू शकतो, इथे शंकराची मूर्ती आहे, इथे शंकराचा चेहरा आहे, इथे गणपती इथे दगडावरती बसलेला आहे, बाजूला गाय आहे, इथे कोळी रूपामध्ये गणपती बसलेला आहे, म्हणजे नाकवाच्या रूपामध्ये, बॅक साईडला तो उंदरावरती आहे आणि त्याच्या मागे आहे तो शंकराच्या हातावरती गणपती बसलेला आहे. तर मला सांगा की समजा शाडूमातीची मूर्ती समजा तुमच्याकडनं कोणी घेतली तर 1 फुटाच्या अशा मूर्तीची अंदाजे प्राइस काय असू शकते अशी अप्रॉक्स?
4.5 म्हणजे 4.5 पासून आहे, म्हणजे ती 1 फुटाचे वगैरे 4.5.
अच्छा, म्हणजे मातीमध्ये घेतलं तर.
हां, मातीमध्ये घेत.
ओके, मातीमध्ये आपण बघू शकतो इथे लालबागच्या राजाची इथे मूर्ती आहे आणि लहान मूर्ती आहे, म्हणजे मला वाटतं 1 फूट असेल ती किंवा त्याच्यापेक्षा कमीही असेल. तर इथे अशा प्रकारे आहेत. आणि तुमच्याकडे म्हणजे माती आणि POP दोन्ही पण उपलब्ध आहेत.
दोन्ही पण आहे, दोन्ही पण आहे.
ओके, म्हणजे हे सेक्शन तुमचं मातीचं होतं.
हे सेक्शन माती सेक्शन.
ओके, आणि या बाजूला POP आहे काय?
ही माती आहे, त्या साईडचं POP आहे.
ओके, अच्छा, ही पण मातीच आहे काय?
हो, ही पण मातीच आहे.
अच्छा, हे बघा अशा प्रकारे मातीच्या मूर्तीमध्ये पण या ठिकाणी त्याने सर्व ड्रेपरी वर्क केलेलं आहे, म्हणजे फेटा असू दे, धोतर असू दे, शॉल असू दे, सर्व. आणि खालची मूर्ती आहे ती?
सगळे सगळे माती आहेत.
अच्छा, ही पण खूप सुंदर प्रकारे सजवलेली आहे, मस्त वाटते मूर्ती. आणि ही पण काय?
हो.
वा, ही पण मस्त वाटते, भारी. तरी तुमच्या काय म्हणता?
ही पण इथे शिवाजींचे.
अच्छा, हां, हे बघा ह्या मूर्तीकडे माझं ॲक्च्युअली लक्षात गेलं नाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये दाखवलेली आहे.
हे बघा, इथे पण आहेत. ह्या पण मातीच्याच आहेत.
हां, खूप सुंदर वाटते ही मूर्ती, खूप सुंदर, मस्त. तर बघा आपण इथे POPचे गणपती बघतोय. POPच्या गणपती ह्यांच्याकडे बघा, हा गणपती बघा खेकडा आहे आणि खेकड्यावरती गणपती या नाकेवाच्या रूपामध्ये बसलेला आहे. POPचे खूप सारे ऑप्शन आहेत इथे पण. आणि मला सर्वात जास्त ह्यांच्याकडला गणपती आवडला तो हा. ॲक्च्युली या गणपतीची जी कलर शेडिंग आहे ना ती जबरदस्त वाटते. आणि हां, आणि गणपतीचं रूप पण मस्त वाटतं.
त्याच्या मागचा पण भारी आहे.
आणि मागचा गणपती बघूया धनश्री कोणता म्हणते तो. हां, तो पण ॲक्च्युली तशा पद्धतीचाच आहे, पण मस्त वाटतं ॲक्च्युली.
हा.
कलर कॉम्बिनेशन आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला गणपती खूप आवडला, भारी. तर चला आता आपण या चिपळूणकर ब्रदर्स या शॉपमधनं निघतोय. खूप सारे गणपती या ठिकाणी उपलब्ध आहे. हे दिलं काय व्हिजिटिंग कार्ड?
हा.
अच्छा, इथे लावलं आहे. तर हा बघा इथे हा यांचा व्हिजिटिंग कार्ड आहे, चिपळूणकर ब्रदर्स श्री सिद्धी आर्ट्स. आणि विजय चिपळूणकर आणि सिद्धी चिपळूणकर यांचे नंबर आहे. तुम्हाला जर यांच्याकडल्या हाताने साकारलेल्या शाडूमातीच्या गणेशमूर्ती हव्या असेल तर यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. चला तर हे बघा, हे आहे ते श्री गणेश आर्ट. तर चला आता आपण या गणेश टॉकीजमधून निघालेलो आहोत. कसं वाटलं इकडे फर्स्ट टाइम येऊन?
फर्स्ट टाइम येऊन छान वाटलं. ह्या चिंचपोकळीच्या एरियामध्ये हे गणेश टॉकीजचा हा एरिया आणि चिंचपोकळीचा ब्रिज उतरल्यापासून इथे खूप सारे ऑप्शन आहेत. जरी तुमच्याकडे गणपती येत असेल तर इथे बुकिंगसाठी खूप ऑप्शन आहे आणि जरी नाही येत असेल ना तरी सुद्धा तुम्ही इथे बघायला येऊ शकता.
हां, आणि इथे आतमधल्या
खूप भारी भारी आहेत आणि मला आवडलेलं ना माऊली आर्ट्स मधल्या POPच्या मूर्त्या खूप भारी होत्या.
हां तेच विचारणार होतो की कुठल्या वर्कशॉपमधल्या मूर्त्या आवडल्या म्हणून.
POPच्या तिथल्या मस्त होत्या, मला खूप आवडल्या.
हां, आपल्याला एक सबस्क्रायबर फॅमिली या ठिकाणी भेटलेत. नमस्कार तुम्हाला.
नमस्कार.
हां, नाव का तुमचं?
संतोष केशव पालकर,
अच्छा, इथे पालकर फॅमिली भेटल्यात. तुम्ही आता आलात कुठून?
भांडूप
आम्ही
अच्छा, भांडूपर म्हणजे गणपतीची तयारी.
येस, गणपतीची
गणपती तयारी.
अच्छा, मग मूर्ती की सजावट?
नाही,
नाही, सजावट आहे.
अच्छा, मग तुमची मूर्ती बुक झालेली आहे काय?
सजावटीसाठी.
मूर्ती आमची शाडूची असते. 5 दिवस गणपती असतो आमचे.
अच्छा, 5 दिवसाचा गणपती. ओके, मग तुमचा दरवर्षीचा मूर्तिकार सेमच असतो तुमचा?
मूर्ती काय सेम आहे. गेली 15 वर्ष आम्ही यांच्याकडे मूर्ती बनवतो.
ओके, म्हणजे आज तुम्ही इथे शॉपिंगसाठी आलेले आहे.
शॉपिंगसाठी आलेलो आहे.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल, thank you. भेटून मस्त वाटलं तुम्हाला.
Okay, thank you. Okay.
ठीक आहे. तर हे बघा, इथे आपण गणेश टॉकीजच्या इकडे बाहेर आलेलो आहे आणि इकडे ही वडापावची गाडी आहे जिचं नाव आहे मुंबई वडा सम्राट आणि खूप जुनी गाडी आहे. ॲक्च्युली मी कधी इथे लालबागमध्ये वगैरे आलो ना तर हा वडापाव मी आवर्जून खातो. तर वडापाव खायला या आणि जर तुम्ही इथे जर आलात या चिंचपोकळीच्या एरियामध्ये वगैरे तर या दादांच्या वडापावच्या स्टॉलला नक्की भेट द्या. चला
दादा येऊन दाखवतो.
हो दादा, चला येतो, चला चला. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती चिंचपोकळीच्या येथील गणेश टॉकीज या एरियामध्ये, ज्या ठिकाणी चिंतामणी गणेश संकुल म्हणून याला कोणी उभारलेलं आहे, म्हणजे गेल्या वर्षी पण होतं.
गणेश संकुल.
तर या ठिकाणी आपण पहिल्यांदा आलो होतो. आतमध्ये तुम्हाला खूप सारे ऑप्शन आहेत, म्हणजे वेगळे वेगळे वर्कशॉप आहेत, ज्या ठिकाणी तुम्हाला शाडू मातीच्या मूर्ती आहे, POPच्या मूर्ती आणि लगद्याच्या मूर्ती आहेत, तिन्ही ऑप्शन या ठिकाणी आहेत आणि प्रत्येक साईजमध्ये मिळत आहेत, प्रत्येक वेगळ्या वेगळ्या रेंजमध्ये मिळत आहेत. तुम्ही जर या ठिकाणी आलात तर POP आणि shadu दोन्ही पण अप्रतिम आहे. म्हणजे जर तुमचा घरचा गणपती तुम्ही बुक करण्यासाठी आलात तर तुम्हाला इकडे येऊन भारी वाटेल. आणि तुम्ही मगाशी धनश्री म्हटल्याप्रमाणे की जर तुम्हाला गणपती बुक करायचा नसेल तर असेही भरपूर गणेश भक्त असतात जे फक्त फिरण्यासाठी आणि बघण्यासाठी म्हणजे त्याचा आनंद घेत असतात. तर आता आपण या ठिकाणाहून निघते. तुम्हाला जर इथे यायचं नसेल तर इकडलं जवळ स्टेशन म्हणजे चिंचपोकळी. चिंचपोकळीच्या स्टेशनवरनं तुम्ही अवघ्या एक 2-3 मिनिटामध्ये या ठिकाणी पोहोचू शकतात सेंट्रलचा. आणि जर तुम्ही वेस्टर्नवरनं येत असाल तर तुम्ही लोअर परेलला उतरा आणि लोअर परेलवरती येऊन लालबागच्या दिशेने येऊन एक 10 ते 15 मिनिटामध्ये तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकतात. आता हा व्लॉग आपण इथे थांबवतो. या व्लॉगच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.